स्मार्ट सुगरणींसाठी खास किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, वरण करताना फोडणीला आमसूल आवर्जून वापरावे, यामुळे आम्लपित्ताचा त्रास होत नाही. तसेच थोडाफार जिरं देखील असू द्यावे, यामुळे पचन उत्तम प्रकारे होते. नंबर 2, किचनमध्ये सिंकच्या जाळीवर नेहमी 2 ते 3 फिनॉईलच्या गोळ्या टाकून ठेवाव्या. त्याच्या वासाचे पाणी पाईपमध्ये झिरपत राहते, त्यामुळे झुरळ किडे येत नाही. नंबर 3, कांद्याच्या रसात साखर मिक्स करून रिकाम्या पोटी खाल्ल्याने किडनी स्टोन बाहेर पडण्यास मदत होते. नंबर 4, मिरची भजी खाताना वरचे आवरण बरे खाऊन मिरच्या तिखट लागतात म्हणून टाकून दिल्या जातात. म्हणून ही भजी करायच्या आधी मिरच्या मध्यभागी चीर पाडून हळद व मिठाच्या पाण्यात तासभर ठेवाव्यात व नंतर कोरड्या कापडाने पुसून पिठात घालून तळाव्यात. त्यामुळे मिरची कमी तिखट लागते आणि हळदीमुळे खमंग चव येते. आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर मग प्रत्येकालाच भजी खूप आवडतात, तर तुम्ही या पद्धतीने करू शकतात. नंबर 5, मूतखडा झाला असेल तर मुळ्याचा रस प्यावा, त्यामुळे पित्ताशयातील खडे गळून जातात. नंबर 6, खसखस तुम्ही बर्फीवरील सजावटीसाठी स्प्रेड करण्यासाठी सलाद, पास्ता इत्यादींमध्ये खसखस वापरल्याने केवळ चवच नाही तर आरोग्यालाही खूप फायदा होतो. नंबर 7, पुरी किंवा भजे तळताना तेलात मीठ घातल्यास भज्यांमध्ये कमी तेल शोषल्या जाईल. नंबर 8, हिरव्या भाज्या भांड्यांवर झाकून शिजवाव्यात, यामुळे जीवनसत्वे वाफेबरोबर निघून जाणार नाहीत. नंबर 9, जे लोक जिम करतात त्यांनी आठवड्यातून एक दिवस विश्रांती घ्यावी, यामुळे शरीराची ताकद वाढते आणि शरीरावर जास्त ताण येत नाही. एकदा ट्राय करून पहा. नंबर 10, फिश करीमध्ये नारळाऐवजी नारळाचे दूध घालावे तर करी छान होते. तसेच फिश करीमध्ये 2 ते 3 त्रिफळा टाकले तर टेस्ट अजून छान येते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद.
धन्यवाद.